नाही, आज गावामध्ये ज्या रणरागिणी माता भगिनी आहेत त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जो निर्णय घेतला आणि ग्रामपंचायतला अर्ज दिला, ग्रामपंचायतीनं त्या अर्जावरती विचार करून आज ग्रामसभा लावलेली आहे. मोठ्या संख्येनं आज माता भगिनी उभा रा-, उप-, अ, उपस्थित राहिलेले आहेत. तसेच जे, अ, शासनाचे अधिकारी, सर्कल मॅडम असू द्या, एक्साईज डिपार्टमेंट असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, त्या सगळं सर्व डिपार्टमेंट ज्या दारूबंदीच्या विषयावरती सर्व डिपार्टमेंट आज इथं उपस्थित आहे. आज गावच्या वतीनं, गावचा एक नागरिक या वतीनं गावाला विनंती आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, गाव नक्की चांगलं आहे. आज बापूंच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालं गाव गुन्ह्या गोविंदांना नांदतंय. आज गावामध्ये मोठ्या जेवढं काय म्हणजे आमचं गाव म्हणजे, अ, सांगली जिल्ह्याचं टोक, आमच्या गावाला एका बाजूला शिव लागते सोलापूर जिल्ह्याची. आज जिल्ह्याच्या टोकावर असणारं गाव, त्या गावाची ओळख सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या आशेनं आणि अपेक्षेनं आहे. आज दुधेभावी म्हणलं का जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातला माणूस हा दुधेभावीची ओळख निर्माण झालेली आहे. आदरणीय बापूंच्या माध्यमातून, बापू आज आपल्यात नाहीत, बापूच्या पश्चात जेवढं काय गावासाठी चांगला निर्णय घेता येईल आणि चांगलं करता येईल त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही सर्व गाव मिळून पुढे घेऊन जाणार आहे. भविष्य काळामध्ये विरोधकांनाही माझं आव्हान आहे राहील, चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा, चांगल्या गोष्टीसाठी सहभाग घ्या. जर नाही सहभाग घेता, घेता येत असेल तर घरात तर गपचीप बसा. मॅडम, आज गावातल्या काही मंडळींना सकाळी हा हा आज गा-, काही, अ, महिला मंडळीच्या सकाळी घरी, आज इथं महिला मंडळी सुद्धा आहेत, काय गावातील विरोधक जाऊन सांगतात की ज्या महिलांनी अर्जावर सही घेऊन, अ, अर्जावर सही दिलेली आहे त्या महिलांचीच इथं उपस्थिती बंधनकारक आहे, तुम्ही काही मिटिंगला जाऊ नका. अशा प्रवृत्तीचे लोक आहेत. माझी त्यांना सर्व मित्रांना विनंती आहे, आज गावामध्ये एखादा निर्णय घेत असताना माझ्या खिशाला कुठल्याही प्रकारची चाट लागत नाही, माझ्या खिशातला एकही रुपया जात नाही. सार्वजनिक कार्यक्रमाला आम्ही देत घेत असेल पण दारू पिणाऱ्या माणसाला एक रुपया देत नाही. पण माझेच बंधू, माझेच मित्र, माझ्या बरोबरचे म्हणजे माझ्या बरोबर असणारी पोरं, आज आपल्या गावातील काही कुटुंबातली मुलं दारूच्या व्यसनानं आज गेली ते आपल्याला सोडून, फक्त आणि फक्त दारू. आज जर समजा चौकात जर तुम्ही दुपारच्या पिरियडमध्ये आला तर गावात चांगला करून खाणारा माणूस, करून खाणारा व्यक्ती तुम्हाला एकही दिसणार नाही. जी व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आहेत, जे परपंचा सोडून परपंचाची राख रांगोळी करायची आणि चौकामध्ये को-, येऊन कुणाला तर प-, मला पाच दे, मला दहा दे म्हणून मागून पेणार. आज हे फक्त बंद व्हावं ह्या माता भगिनींनी बसलेल्या समोर हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला ग्रामपंचायतीनं पाठिंबा देऊन, गावानं पाठिंबा देऊन आज ह्या निर्णयापर्यंत आपण पोहोचलो. भविष्य काळामध्ये कुणचा कोण कुठल्याही असू द्या, तो जागीरदार त्याच्या घरामध्ये असेल, ह्या पार्टीचा त्या पार्टीचा, सगळ्या गावाला आपण सगळ्यांनी मिळून एक न्याय द्यायचा आहे आणि कुठलंही राजकारण यामध्ये न उभा करता आणि चांगला निर्णय जर गाव एखादा घेत असेल तर हाके कुटुंब त्या बापूंच्या आम्हाला कुटुंबाला शिकवण आहे, चांगल्याला चांगलं म्हणा आणि चांगल्याच्या पाठीशी उभा राहावा. चांगल्याच्या नक्कीच हे गाव पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्य काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून गाव कसं एका जुटीनं नांदल, गोव्या गुन्ह्या गोविंदानं नांदल, आज शेजापाजारच्या गावामध्ये राजकारणाचा पंधरा दिवसाचा पिरियड संपला का राजकारण बाजूला होतं. आज दुधेभावीत एकानं दुसऱ्याच्या पानटपरीवर जायचं नाही, दुसऱ्यानं चहा प्यायला त्याच्या संग जायचं नाही, मातीला भाऊभावाच्या बांधावरची सुद्धा भांडणं. म्हणजे आज गावामध्ये हे व्हायला नको. गावाला आज बापू आपल्याला सगळ्याला सोडून निघून गेलेले आहे, ते आम्हाला राजकारण करायची कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. आज समाजकारण आणि राजकारण म्हणून बापूला आज आपण मुकलेलो आहे. आम्ही कुटुंब मुकलोय, तुम्ही सगळीजण मुकलाय. आज जर समजा बरेच जण अजूनही मला म्हणतात की दुधेभावीच्या चौकात आला का चौक हा तुमचा पोरका दिसतो. गावातला माणूस म्हणतो की आम्हाला गावात सुद्धा येऊ वाटत नाही की बापूची ते फॉर्च्युनर येत्या काय आणि बापू काय म्हणतात का, अशी अजूनही आमच्या मनाला दडपण आहे. आज सगळ्यांनी जर समजा आपण चांगल्या विचारानं गुन्ह्या गोविंदानं जर समजा नांदायचं म्हणलं, राहायचं वागायचं म्हणलं तर गावाच्या बराबरीनं आम्ही पाऊल टाकून आहे. चांगल्याला चांगलं म्हणूया, वाईटाला वाईट म्हणूया. ज्यावेळी आपण सगळ्यांनी हा विषय हातात घेईल, विषय ठरवल, त्या टायमाला गावामध्ये कुठलंही चुकीचं काय होणार नाही. आणि चुकीला चूक फक्त आपण सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, एवढंच आपण करूया. आणि इथून पुढच्या काळामध्ये जी काय मुलं घेतात किंवा व्यसना करतात किंवा आपल्याच गावातली काय जे मंडळी दारू विकतात त्यांना एक नम्रतेचं आव्हान आहे. व्यवसाय करायला कुठलंही कुणाचं बंधन नाही. ग्रामपंचायत त्याच्या पाठीशी उभा राहायला खंबीरपणे तयार आहे, गाव त्याच्या पाठीशी तयार आहे, त्याने व्यवसाय करून जगलंच पाहिजे. पण मित्र हो, दारूचा व्यवसाय नको. गोरगरिबाची कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि कुटुंब उद्ध्वस्त होणारा व्यवसाय आपण करायचा नाही. आज ह्या माता भगिनींनी घेतलेला निर्णय आपण सगळीजण स्वीकारूया आणि गोरगरिबाची कुटुंब जे आज राख रांगोळी व्हायला चाललेत ते आपण कशी वाचतील, कशी ते स्वतःच्या पायावरती उभा राहील, हे गाव ते असणारी कमिटी आणि सर आपल्या समोर जे असणारं प्रशासकीय अधिकारी, जे प्रशासन उपस्थित आहे, हे भविष्य काळामध्ये आपल्याला सगळ्याला मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि इथून पुढच्या काळामध्ये पोलीस पाटील त्या कमिटीचे अध्यक्ष असतील, गावातील चार महिला आपण निवडलेल्या आहेत, दहा बारा पुरुष निवडलेले आहेत, असं सगळ्यांनी मिळून म्हणजे जेवढी त्यांची जबाबदारी आहे, मगाशी मॅडमनं सांगितलेलं आहे, माझा पती आला दारू पिऊन, येर बाबान बस रन खारन झोपर, असं जर म्हणत बसलो आपण तर आपल्या पतीला आपण त्या व्यसनापासून कधीही रोखू शकणार नाही, आपल्या मुलाला आपण रोखू शकणार नाही. ज्यावेळी तुम्ही म्हणचाला बाबानू आपण ही करल असते आपण भविष्य काळात त्याला रोखायचं असेल तर मॅडमनं सांगितलेला फॉर्म्युला तुम्हाला सगळ्याला ध्यानात ठेवायचा आहे. आणि भविष्य काळात हा सगळा दारूचा व्यवसाय गावातला बंद झाला असं मी डिक्लेअर करतो. आणि आज ह्या वेळेपासून कोणी गावात दारू पिणार नाही आणि दारू विकणार नाही ही अपेक्षा व्यक्त करूया. आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.